नमस्कार मंडळी. मंडळी, काल ना प्रतीकनी हे, हा ह्याला काय म्हणतात, तुम्ही काय बोलतात बरं? हे बघा, ह्याला नावेरी आम्ही म्हणतो. ही नावेरी आहे आणि हा शेल्पा असेल मला वाटते. हा हा आणि अजून काय आणलं आहे? बोई मच्छी. हे बघा, काल रात्री आणले. हा, हे कुठे गेलं बोई मच्छी? एकदम खाली आहे. हां, हे बघा, हे बोई मच्छी. ते तर मागे तुम्हाला मी सांगितलं होतं आणि केर करून पण दाखवलं होतं. तर हे आहे बोई मच्छी, हे आहे नावेरं, नाही, हे आहे सेल्फ, काय त्याला बोलतात आता तुमच्या भाषेत काय असेल तर मला माहिती नाही मिळत, पण आमच्या इथे शेल्फ बोलतात आणि ह्याला म्हणतात नावेरी. मोठी असली तर छान लागतात, ती छोटी छोटी आहेत. काय झालं, समुद्राची मच्छी येते येते का नाही ते माहिती मला, पण त्या दिवशी रोहनने आणली होती ना, बर्फातली होती, एकदम बरोबर नव्हती. मग त्याला मी रोहन प्रतीकला सांगितलं, आणशील मच्छी तर खाडीची आण, समुद्राची अजिबात आणू नको, कारण आता मच्छी हे पण नाही होत ना, मिळत पण नाही, मग आणून लोक बर्फात ठेवतात. तर म्हटलं नकोच ती मच्छी. तर हीच मच्छी आणला आहे. तर मी आता तुम्हाला साफ करून दाखवते. साफ केल्यानंतर तुम्हाला एक आंबोशीत घालून दाखवते, एक चिंचेत घालून दाखवते. अशा प्रकारे दोन रेसिपी करते आहे. मग तुम्ही बघा, केलेले आहेत पण करतेच आहे म्हणता तुम्ही पण बघा. तर पहिल्यांदा आपण सुरुवात करूया बोयमच्छीला. हे बघा, बोयमच्छी साफ करायचं. हे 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 बोयमच्छी आहे. बोयमच्छी बरं आहे जरा मोठं, पण बाकी मच्छी लहान लहानच आहे. पण हे कसं आहे, खाडीचं मच्छी ना खराब नसते, शक्यतो खराब नसतंच, का ताजं ताजं काढून आणतात ना, ते काही खराब नसते. ते आता मी पहिल्यांदा ही मच्छी साफ करून घेते आणि मधला हे काढायचं असते आणि हे डोकं पण उडवायचं असते. काही डोकं पण घेतात, पण मी नाही डोकं घेत. त्याच्यानंतर हे असं करायचं, यातली घाण काढायची मेन म्हणजे. हे बघा, अशी घाण काढायची, सगळी घाण निघायला पाहिजे. आणि खवलं खवलं तर निघतातच. हे बघा, तर याला म्हणतात बोयमच्छी. हा बोयमच्छी बघा असा साफ करायचा असतो. आता हे नावेरं आहे, मोठं असतं ना की छान लागते, ह्याला नावेरं म्हणतात. तर आता तुम्ही सांगतील कोणीच दिसत नाही. रंजिता ओवीला घेऊन शाळेत गेली होती, ती आत्ता आली, आता नाश्ता करायला बसली आहे. प्रतीक <coughs> प्रतीक प्रथाला भरवतो आणि रोहन परवा 2-3 दिवस झाले ठाण्याला गेला आहे. आज येतो की नाही माहीत नाही, तर 3 दिवस झाले ठाण्याला गेला आहे. कल्याणी शाळेत गेली, कोणीच नाही घरी मिळत. हे बघा, याची पण घाण काढली. हे असं फ्रेश आहेत पण, हे बघा लाल भडक आहे नुसतं मस्तपैकी. ह्याला शेल्पा म्हणतात. हा बघा असा, ह्याला खवलं जास्त दिसत आहेत. हे बघा, पण निघतात पण पटकन. अशी खवलं काढायची व्यवस्थित, म्हणजे कसं जेवताना ना ते घशात नाही गेलं पाहिजे. बोय मच्छी आपण चिंचेचं पाणी टाकूया, पण ह्याच्यात आपण सुकवलेला आंबा म्हणजे आंबोशी असते ना, ती टाकूया, छान लागेल. आता हा शेल्पा झाला साफ ना, तर नंतर सगळं मच्छी मी तुम्हाला आता साफ केल्यानंतरच, साफ करून धुवून वगैरे नंतरच दाखवते मग. तर मंडळी, एक आहे सल्पा, एक आहे नावेरं आणि एक आहे बोय मच्छी. आता हे तिन्ही प्रकार मी साफ करते, धुते, वेगवेगळे करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. एकात आपण टाकूया आंबोशी आंब्याची आणि एकात टाकू चिंच. अशा प्रकारे दोन रेसिपी आपण करूया. झालेल्या आहेत पण तुम्हाला आवडते सगळं, मी करते ते आवडते म्हणून म्हणतो पुन्हा दाखवूया. तर चला नंतरच भेटते, आता साफ करते आणि तुम्हाला भेटते. जा मग राणू आणून दे ममाला.
रानू जा, राणू आणून ते दाखव तुझी राणू कोण आहे.
राणू आण, राणू लवकर ममाला आणून दे.
जा.
नको राणू नको तुला, मग नवलेश मामाला नेऊ दे.
अंगो अंगवे.
हा दे.
हे पॅन्ट हे काय हे ओला करून घालतात.
ती काय काय पण करत असते, घरी चालते, थंडावा पाहिजे ना जरा पाठीला पोटाला.
हा
तर मंडळी तुम्ही सगळे सांगतात रंजिता घरच्या व्हिडिओमध्ये दिसतच नाही, तर ही रंजिता तुम्ही सांगतात का रोहनच्या व्हिडिओमध्ये रंजिता दिसतच नाही, पण तिला
रंजिता नसतेच तर दिसेल कशी तुम्हाला.
वेळच नसतो. आज सापडला एक नशीब आमचं. तर काल ती प्रतीकने तुम्हाला दाखवली ना मच्छी,
काल रात्री किती वाजता मी आली?
बरेच वाजले ना ग, 11 वाजले असतील ना.
11 वाजले. आणि त्याच्यानंतर मी झोपली कधी सांगा?
हां, सकाळी 7:30ला.
सकाळी 7:30 वाजता.
ते कारण पण खूप मोठं होतं.
कारण पण खूप मोठं होतं, म्हणजे कंटिन्यू फोन चालू होते. एक काल
अरे इकडे ही जागी, तिकडे ठाण्याला रोहन गेलाय तो जागा, दोघंही 7:30 वाजता.
तो जागा कंटिन्यू फोन चालू होते. कारण काय होतं की आपलं एक डिपार्चर होता आणि फ्लाईट लेट झाली, त्याच्या अगोदर लेट झाली, मग नंतर सांगितलं कॅन्सल झाली, आणि नंतर मग क्लायंटला सांगितलं की म्हणजे तुमचं तिकीट चेंज केलं. म्हणजे ऍक्च्युली ते त्यांनी फ्लाईटवाल्यांनीच खोटं सांगितलं असं. म्हणजे एवढा खोटेपणा एवढी मोठी कंपनी करू शकते ह्याच्यावरती मला म्हणजे विश्वासच नाही पटला की असं कसं होऊ शकतं की ते हात असा वरती कसं करू शकतो. क्लायंट माझे तिकडे बसलेले आहेत, ते आई चेक इनला गेले आणि सांगतो तुमचं नाव नाही म्हणे, तुमच्या कंपनीने तुमचं पोस्टपॉन केले तुमचे तिकीट, ट्रिपच चेंज केले तुमचा, पोस्टपॉन केले तुमचं. ते म्हणतात कसं शक्य आहे, आमच्याकडे तिकीट आहे. ते म्हणतात नाही म्हणे कधीच बघा एक दिवस अगोदरच मेल केलेला आहे. म्हणजे एक दिवस मेल करून मी तुमचं सगळं कसं काय शेड्यूल चेंज करणार ना. आणि एका दिवसाचं शेड्यूल नव्हतो, अख्खं 10 दिवसाचं शेड्यूल कसं आम्ही चेंज करणार? हा सगळंच आम्हाला हॉटेल आमचं नुकसान होणार, सगळं नुकसान होणार, असं आम्ही फ्लाईट कसं काय चेंज करू? बाबा बाबा बाबा. त्याच्यावरतून मग नंतर काय कळायला माहितीये, काहीतरी फ्लाईट होती त्यांची मोठी, मग त्या फ्लाईटला काय प्रॉब्लेम झालेला. हा आणि ही गोष्ट आहे सांगते तुम्हाला, फ्लाईटचं नाव आहे वायजेट. तर त्यांची मोठी फ्लाईट येणार होती, वेळेवरती त्यांचं असं झालं की ती फ्लाईट कॅन्सल करावी लागली आणि त्यांना छोटी फ्लाईट पाठवावी लागली. हे त्यांना कळालं एक दिवस अगोदर. तर त्यांनी ते व्हिएतनामी भाषेतून लोकांना मेल केले आणि ते गेले सगळ्यांचे स्पॅममध्ये. लोकांना म्हणजे जे आपले तिकीट बुकिंग करतात ना त्यांना स्पॅम मधले मेसेज कोणी नाही वाचत, ठीक आहे. आणि आमच्याकडनं कोणी कन्फर्मेशनच नाही दिलं, तुम्ही डायरेक्टली न सांगता कसं काय फ्लाईट चेंज करू शकतात ना. आणि त्यांनी पाठवली छोटी फ्लाईट. आता छोट्या फ्लाईटमध्ये एवढी माणसं बसून जाऊ शकत नाहीत. मग त्यांनी आयडिया काय केली, जेवढी लोक आले होते ना तिकडे चेक इन करायला, आपल्या मनानेच त्या लोकांनी सगळ्यांना काय सांगितलं की आम्ही ऑलरेडी मेल पाठवलाय, तुमची बुकिंगच आता नाहीये, तुमची बुकिंग आहे 28 तारखेला, कोणाला सांगितलं 26 तारखेला आहे, कोणाला सांगितलं 29 तारखेला आहे. अरे कसं शक्य आहे? चला एकाची चुकी होऊ शकते, एकाच्या एजंटने चुकून केलं असेल काहीतरी गोंधळ, पण एवढ्या सगळ्या लोकांचे बुकिंग झाले फ्लाईटचे, एवढ्या 40 लोकांचं कसं काय होऊ शक्य? मग जी जी लोक भांडत होती, ज्यांची कनेक्टिंग फ्लाईट होती त्यांना त्या लोकांनी ऍडजस्ट करून दिली. मग ह्यांचं नाव कसं काय निघालं तुमच्या फ्लाईटमध्ये?
मग नंतर ते वादावाद वादावाद चालू. मी त्याला अजिबात माझ्या क्लायंटला तुम्ही अजिबात तिकडचे हलू नका, त्याच फ्लाईट मधून जायचंय आपण. मग त्यांना केवढं
मग सकाळी मी 7:30 वाजले, जाऊ दे आता फ्लॅटचं, 7:30 वाजले, म्हटलं ओवीला उठवत का नाही, शाळा आहे ना.
तरी माझा फोन चालू होता.
बघते तर ही अजून फोनवरच चालू आहे. म्हटलं काय? सांगते आई रात्रीपासून ते आतापर्यंत जागीच आहे मी. तर ती सांगते मी जागीच आहे.
नाही उठवलं मग तिला, केली तयारी.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, बोई मच्छी आणलाय ना प्रतीकनी, त्याचं कालवण करतेच आहे. दाखवलेलं पण आहे मी भरपूर वेळा, पण म्हणते करतेच आहे, तर बघा तुम्ही पण.
बघा तुम्ही पण.
तर आता आपण सुरुवात करूया. आणि मेन म्हणजे तुम्ही सांगतात रंजिता दिसत नाही रोहनच्या व्हिडिओमध्ये. आता रंजिता <laughs>
मी का नाही दिसणार, हा माझा नवराच आहे, माझी फॅमिली आहे, तर मी दिसणार पण असायला पाहिजे ना.
पण ती नसतेच ना, घरातच नसते ना. ती असली तर तो नाही, तो असला तर ती नाही, असं त्यांचं सगळं आहे.
घरात नसते, तो असतो तर ती नाही, असं होऊन जातं.
आणि कल्याणी शाळेत गेलाय, प्रतीक आता गेला कामावर, मॅडम तर आहे तिकडे समोर बघतात तुम्ही.
आणि अजून एक सांगायचंय की हा ती फ्लाईट त्यांना नंतर तीच फ्लाईट मिळाली आणि त्याच फ्लाईटने मग ते मी उड्डाण केली बरं का.
गेले.
हा सुखरूप पोहोचलेत घरी आता, सॉरी हॉटेलला.
अरे मी रात्री मी ऐकते रंजिता माझ्या खोलीत, म्हटलं चाललंय काय जमीन काय काय झालं, सांगते आशाला असं झालं ना. मग
तिकडनं उठली, इथे येऊन बसली. आणि इथे तर रात्री 3 वाजले असतील, 3 3:30 वाजले असतील. आणि मी असं फोनवरती असं त्यांच्याशी बोलते, ते डिटेल्स वगैरे पाठवते पाठवते पाठवते, इथे असे झोपले. आणि एक तासाभरानंतर असे गडबडून उठली ना, कारण की जसं एका बाजूला असं गरम झालं तर गडबडून उठली. मला वाटलं अरे बापरे काय झालं मला, काय मी खूपच लेट उठली का काय. उठून बघितलं, हा अरे 4 4:30 वाजले. परत फोन केला, हा काय झालं, ओके हा हा ठीक आहे.
<chuckles>
आता आवाज माझा जायला बेडरूम मध्ये जास्त जोरात, म्हणून मी बेडरूम मध्ये नाही बसले. थोडं आटपलं, मग 7-1 वाजता मी बेडरूम मध्ये जाऊन बसली ओवीच्या बाजूला. बघा हे एक्सपिरियन्स येणं पण गरजेचं असं. तुमच्यासोबत पण असं कधी घडलं तरी गोष्ट लक्षात ठेवा, फ्लाईट कधीही अशी डायरेक्ट कॅन्सल होत नाही, ठीक आहे.
हो
आणि जर त्यांनी असं केलं तर त्यांच्याकडनं आपण कंपन्सेशन जे आहे ते मागायलाच पाहिजे. आता त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला आम्ही 26ची वगैरे फ्लाईट देतो, आम्ही तयार झालो नाही, कारण की 26ची फ्लाईट घेऊन करणार काय, हॉटेल बुकिंग थोडी येते एवढ्या लेटचं. मग असं आहे ना सगळं.
बरोबर.
आणि त्यामध्ये आपला इव्हेंट पण येतोय 28 तारखेला, सोहळा आनंदाचा. मग आणि त्याच्यामध्ये बरंच मोठं एक सरप्राईज पण आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही सगळ्यांनी तयार राहायचं. आणि प्रवेश विनामूल्य आहे, वयोगटाची मर्यादा नाही आहे. छान तुम्हाला काही कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असेल, डान्स, रॅम्प वॉक, अमका तमका, तर तेही तुम्ही घेऊ शकता. आणि छान तयारी करून यायचंय, मस्त छान नटून थटून मजा करायची, धमाल सगळ्यांनी करायची.
हो, आम्ही पण सगळेच जाणार आहे.
हा आपल्या घरातले पण संपूर्ण कुटुंब येणार आहे, तर तुम्ही देखील विथ फॅमिली विथ कुटुंब या, मजा करा आणि धमाल करा. खाण्याची पण तुमची सोय केलेली आहे मी. सत्य आता रंजिता आहे म्हणजे खाण्याची सोय तर असली पाहिजे ना थोडीफार.
लहान लेकरू शिकलं ना. हा
हा लहान लेकरू शिकलं मजा. तर तुम्ही पण सगळ्यांनी नक्की या. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सोन्याची नथ, मानाची पैठणी आणि थायलंडची ट्रिप जिंकण्याची सुद्धा संधी आहे.
बरोबर.
तर आणि भरपूर सारे गिफ्ट्स आहेत, भरपूर सारे. फक्त तुम्ही या आणि धमाल करा.
सगळ्यांनी चिठ्ठ्या उचलायच्या, मी पण नाही नाही नाही
नाही नाही तुम्ही तुम्ही दुसऱ्यांच्या नावाची चिठ्ठी उचलायची आहे नाही शंकट्या?
मला वाटलं मी पण उचलायची का.
हा, नाही नाही, तुम्ही दुसऱ्यांच्या नावाची चिठ्ठी उचलायची आहे. आणि हा ऍड्रेस नाही सांगितलं, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड, पुणे, सकाळी 10 वाजता.
बरोबर.
येस आई, तुम्ही पण तयार राहा.
तर आम्ही पण तयार आहोत, तुम्ही पण सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. आमची
कलाकार पण आहेत आई, आवडते कलाकार पण आहेत, भेटायची संधी आहे कलाकारांना.
हो ना, कलाकार पण आहेत.
गुलकंदाची संपूर्ण टीम येणार आहे.
मला ते समीर चौगुले त्यांना भेटायचं आहे खास.
हा, ते खूप चांगले आहेत ना, त्यांचा स्वभाव खूप छान, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे दादांचा, खूप छान आहे स्वभाव.
हो, दिसतात त्यांच्या बोलण्यावरूनच समजते ना, मस्त आहेत ते ना खूप.
ईशाचा पण चांगला स्वभाव आहे, समीरचा चांगला आहे, त्यांचा दोघांचाही खूप चांगला स्वभाव आहे.
ते बघ, ते बघा काय चाललंय.
ए तो काय फळा आहे का? हो काय फळा आहे तो?
हो काय, हा जा ना मग, जा ना मम्मा जवळ नाचून दाखव ना मम्माला.
राणो कुठे? राणू कुठे?
राणू घेऊन मम्मा नाचते बघ. हा राणू घे, तिच्या हातात, तिच्या हातात.
हा चल, हा हा तुझा का? हा कर.
आता तिला तुला तो देईल. आता बघा, बाबू बाबू तिला तुला न तो राणू तिचा.
हा हा,
हा
अरे राणो बंबई की राणो, राणो बंबई की राणो, ए राणो बंबई की राणो.
ती काय नाचते
हा चला, मी बघते आणि माझे काम आटपते.
रंजिता, आता तुला बघ जरा. हा हा या तुम्ही मागेच, लगेच मागेच जा मम्मा जवळ.
चला ये इकडे सोनू, या ये, मामा काय सांग.
तर मंडळी साफ झालेली आपली मच्छी ही बघा, हे बोय मच्छी आहे. हे छोटं छोटं असं कालवणाला काढलेलं आहे, हे जरा मोठं मोठं तळायला काढलेलं आहे. आणि हे नावेरं, नावेरं आणि ते अजून काय त्याचं नाव पण नाही मला येत, ते हे दोन आहेत. त्याच्यात मी टॅमॅटो घालणार आहे आणि हे ह्याच्यात मी आंबोशी घालणार आहे. आता धुवून स्वच्छ ठेवलेली आहे नरम होण्यासाठी. ही बघा गेल्या वर्षीची आहे, यंदा तर अजून आंबे पण नाही मला मिळाले, कैऱ्या मिळाल्या नाही, तर ही आंबोशी घालणार आहे. धुवून वगैरे ठेवलेलं आहे. आणि याच्यात चिंच आणि टॅमॅटो घालणार आहे. बस एवढंच करणार आहे. त्याला लागणारं साहित्य तुम्हाला माहितीच आहे, मीठ, मसाले आपले सगळे, तेल आणि हिरवं वाटण. तर आपण आता सुरुवात करूया. चला या, पहिल्यांदा आपण कालवणच करून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, थोडंसं लसूण घालते. ह्या किती वेळा मी दाखवलेली आहे भाजी, पण आता म्हणतं करतेच आहे तर तुम्ही पण बघा. आणि सोबतच टॅमॅटो घालते. टॅमॅटो ना कुठल्या पण मच्छीला खूप छान लागतो, एकदम भारी. त्याच्यातच आपण हिरवं वाटण टाकू. हे आहे मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आता संपत आलं, परत बनवावं लागेल. थोडंसं टॅमॅटो हे होण्यासाठी, नरम होण्यासाठी मीठ टाकू. म्हणजे आता भाजीला आपण टाकतो त्याचप्रमाणे टाकूया. लगेच नरम होऊन जाईल टॅमॅटो. बघा मच्छी आपण तळतो ना, त्याला लसूण एकदम लाल करायचा का मच्छी भारी लागते. याच्यात ना एकदम लसूण लाल नाही करायचा, मग ते करपल्यासारखा वास येतो भाजीला. टॅमॅटो पण आपले नरम पडलेली आहेत, वाटण पण छान झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मसाले घालूया. जुनाच मसाला आहे आपला गेल्या वर्षीचा, यंदा काय मी काढला नाही, कारण आता हे उन्हाचे दिवस ना नुसते आग आग होईल म्हणून तो काय काढलाच नाही मी. जुना मसाला आहे. 2 चमचे टाकले आणि अजून थोडा टाकते हळद, कश्मीरी मिरची पावडर, बस. मीठ तर आपण टाकलेलं आहे.
बघा झालेलं आहे छान. आपल्याला आता चिंचेचं पाणी टाकायचं आहे त्याच्यात. बघू शकता तुम्ही मसाला छान शिजलेला आहे. आता आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं त्याच्यात. झाकण ठेवते, उकाळा घेऊया आणि नंतर त्यात बोई मच्छी टाकूया. जरा टॅमॅटो जरा नरम झाला ना अजून एक नंबर. चिंच आणि टॅमॅटो भारी लागते. सगळे सांगतात तुम्ही सगळ्या भाजीत टॅमॅटो का टाकतात, पण टॅमॅटो चांगलंच असते ना. खूप असं नाही टाकायचं, एखादं जरी टॅमॅटो टाकायचं म्हणजे मच्छीच्या ह्याच्यात, शाकाहारीत तर आपण टाकतोच, पण मच्छीत टाकायचं. आता आपल्याला हे पण तापलेलं आहे, पण याच्यात बोई मच्छी टाकते. आधी आपण गॅस जरा फास्ट करूया आणि हे पण ठेवूया आपण. चला कुठे गेलं हे नावेरी, नावेरी हे बघा, ह्याच्यात पण तेल टाकते मी. हा पण आपला टोप तापला आहे, लसूण टाकूया. सोबतच आपल्याला वाटण टाकावं लागेल. झालेलं आहे. आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. 2 चमचे मी घरचा मसाला टाकला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मसाला आणि चवीनुसार मीठ. ह्याच्यात आपल्याला आता हे आंबोशीचं पाणी घालायचं आहे. हे आंबोशी मी धुवून स्वच्छ करून पाण्यात ठेवली होती भिजत करायला. हे बघा, आता आपल्याला हे मासे त्यातच टाकायचे आहेत. हे नावेरी वगैरे आहेत ती दोन्ही एकत्रच उकळवून घ्यायचे आहेत, त्याला काही जास्त उकळवायचे नसतात. आता याला झाकण ठेवून देते आणि इकडे मासे बघू आपण. मासे नाही, कालवण उकळलं का बघा, बघू शकता तुम्ही. आता याच्यात आपल्याला बोय मच्छी टाकायची. आता एक उकाळा घेऊया आणि पुन्हा बंद करूया. आता आपण झाकण ठेवूया. आता दोन्ही रेसिप्या तयार होतील तोपर्यंत आपण इकडे या बोय मच्छीजवळ. ही तळण्यासाठी बोय मच्छी काढलेली आहे, त्याच्यात आपण मसाले घालूया. 2 चमचे मसाला टाकला, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि हिरवं वाटण आणि मीठ. हे अर्ध लिंबू आहे त्यात पिळून घेते. आता हे कालवून घेऊया आपण व्यवस्थित. तर बघा मसाला लावून ठेवला आहे बोंबील मच्छीला. आता आपण एक 5 मिनटं ठेवूया असंच तवा गरम होईपर्यंत, नंतर तळायला सुरुवात करूया आपण. आपलं बोई मच्छीचं कालवण पण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा हे बघा खूप छान झालेलं आहे बोई मच्छीचं कालवण. आणि इकडे नावेऱ्याचं पण कालवण झालेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकता, आंबोशी घातलेलं. हे बघा, अशा प्रकारे आपलं नावेऱ्याचं कालवण आणि बोईमच्छीचं कालवण झालेलं आहे. तर आपण आता एक भाजी इकडे उतरवून ठेवू आणि तवा ठेवूया. बोईमच्छी तळायची आहे ना, तर म्हटलं आता ह्याच्यावर ठेवू, थोडंसं काही पाहिजे असेल तर. तर आता 10 मिनटं झालेली आहेत आणि मसाला मस्त लागलेला आहे बोई मच्छीला. आणि हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, आज रवा नाही घेतला. म्हटलं तांदळाच्या पिठात जरा कडक येतात ना, असं करणार आणि असे तव्यात टाकणार. हे बघा असं. चला आता आपण आधी लसूण टाकूया. लसूण असा मस्त भरपूर टाकायचा, का मच्छीला चव भारी येते. आता आपण त्याच्यावरच हे पीठ लावलेलं तांदळाचं असे मच्छी टाकूया तव्यावर. बघू शकता तुम्ही, तांदळाचं पीठ आहे हा हे. बोई मच्छी छान आहे, ती नावेऱ्याचं नाही आपल्याला एवढं माहिती, पण बोई मच्छी एक नंबर आहे. तर मंडळी मच्छी आपण पलटून बघूया. हा बघा. तर मंडळी आपली मच्छी पलटून झालेली आहे आणि बोई मच्छी एकदम फ्रेश आहे. ही पण आहे, पण बोई मच्छी म्हणजे साफ करताना कडक कडक लागत होती ना, एकदम फ्रेश आहे मस्तपैकी. मेन म्हणजे खाडीचं मच्छीच चांगलं, प्रश्नच नाही. आता कसं समुद्राचं आपल्याला ताजं आलेलं असते तर बरं वाटते, पण ते बर्फात वगैरे ठेवलेलं असलं का मग जरा ते नाही वाटत घेऊ असं. पण बोई मच्छी मात्र एक नंबर आहे. हे खरं, हे पण चांगलं आहे मस्तपैकी. तर आता हे बघा माझं हे बोंबलाचं हे बोई मच्छीचं कालवण, हे बघा बघू शकता तुम्ही. बोई मच्छीचं कालवण हातात पण येत नाही त्या तुकड्या. हे बघा बोई मच्छीचं कालवण तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा मला. टॅमॅटो घालून केले ते. आणि हे कालवण पण तुम्ही सांगा मला कसं केलं ते. आंबोशी घातलेलं आहे, बघू शकता, खूप छान लागते हे पण. हे कसं केले कालवण ते पण सांगा तुम्ही. आणि या सगळ्यांनी बोई मच्छीचं कालवण, अजून काय त्याचं नाव पण नाही माझ्या लक्षात, त्याचं कालवण, बोई मच्छी फ्राय, हे सगळं केले. तुम्ही या जेवायला सगळ्यांनी. माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बाय मंडळी, बाय.